नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विविध spardha pariksha व तसेच scholarship NMMS या परीक्षांना येणारा संख्याश्रेणी म्हणजेच नंबर सिरीजमधील एक प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न असा आहे, क्रमाने येणारी चुकीची संख्या कोणती? 0, 4, 18, 48, 110, 180. एकचा घन वजा एकचा वर्ग केल्यास आपल्याला 0 मिळतो. तसेच दोनचा घन वजा दोनचा वर्ग म्हणजेच दोनचा घन 8 वजा दोनचा वर्ग 4, 8 वजा 4 बरोबर 4. इथे या ठिकाणी आपल्या असं लक्षात येते की इथे घन वजा वर्ग हा क्रम आहे. तीनचा घन वजा तीनचा वर्ग, तीनचा घन 27 वजा तीनचा वर्ग 9 बरोबर 18. चारचा घन वजा चारचा वर्ग केल्यास आपल्याला 48 मिळतात. येथे क्रमाने 1 ते 6 या संख्यांचा घन वजा वर्ग असा एक क्रम आहे. या ठिकाणी पाचचा घन वजा पाचचा वर्ग केल्यास 5 घन 125 वजा वर्ग 25 बरोबर 100. म्हणजेच या ठिकाणी ही जी 110 आहे ही संख्या इथे चुकीची आहे. पाचचा घन 125 वजा पाचचा वर्ग 25 बरोबर 100 हे उत्तर या ठिकाणी यायला पाहिजे होतं. म्हणजेच यामधील चुकीचे पद 110 हे आहे. धन्यवाद.